वेळेअभावी त्यांचा मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम चालू करतो.
सर्वांना नमस्कार. आज मुंबई संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी अ, ते तालुक्यातील शासकीय निमशासकीय विभाग जे आहेत ते कधीच अ, या क्षेत्रामध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना वाव मिळत नव्हता. आणि गेल्या चार वर्षापूर्वी चंदगडचे न्यायाधीश ए सी बिराजदार साहेब, त्याचबरोबर चारुदत्त शिपकोली साहेब, पोलीस निरीक्षक संतोष घोळवे साहेब यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम चार वर्षापूर्वी अ, सुरुवात करण्यात आलेला आहे. म्हणून आम्ही पहिले जे अ, याच्यामध्ये अ, प्राधान्य देतोय ते न्याय न्यायालयाला देतोय आणि त्यांनी आल्याशिवाय हा आम्ही अ, सुरुवात करणार नव्हतो आजचा कार्यक्रम. आणि त्या त्या ठिकाणी अ, ज्या अ, न्यायाधीश आहेत सध्याचे वामन जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं मी अ, या ठिकाणी स्वागत करतो.
आणि व्यासपीठ आता ते सा- सरांनी पण सांगितलं, जज साहेबांनी पण सांगितलं की संकल्पना जज साहेबांची आणि पोलीस निरीक्षक साहेबांची होते. गोळे साहेबांनी त्यात आणि बिराजदार साहेब आणि शिकोली साहेबांनी अं, पुढाकार घेऊन त्यांनी संकल्पना सुरुवात केली. आणि खरोखर बघितले तर संकल्पना ज्यावेळी मी सुरुवातीला आलो होतो त्यावेळी संकल्पनेविषयी बक्षीस समारंभाचं त्यावेळी चाललं होतं आणि बक्षीस समारंभ अं, माझ्या उपस्थितीत झाला. त्यावेळी मी सांगितलं होतं की आमच्या पोलीस टीमच्या अं, विभागाच्या दोन टीम राहतील म्हणून, गेल्या वेळी एकच होते. पण अं, बाकीचे सर्व विभागाची तयारी आणि खेळाडू बघितले आणि आमचे कर्मचारी बघितले तर मी नंतर निर्णय घेतला की आपली एक टीमच खेळवली तर पुढेपर्यंत जाईल, दोन टीम खेळल्या तर आम्ही पहिल्या ह्याच्यात नॉकआउट होण्याची शक्यता आहे. आणि आम्ही आमची अं, सगळ्यात चांगली टीम उतरण्यासाठी एकच टीमचा सहभाग घेतलेला आहे. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे विरंगुळा असू दे किंवा मनोरंजन असू दे, आपण ज्या मोबाईलच्या जगातून बाहेर बाहेर येऊन वास्तवतेचं जीवन किंवा विरंगुळा आनंद जी मिळवायचा आहे ते ह्याच खेळ माध्यमातून अं, मिळवू शकतो. आणि ज्या डिपार्टमेंटच्या सर्व स- प्रत्येक विभाग असेल त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळे यातून टाइम काढणे शक्य होत नाही. पण अं, मी पत्रकार संघांना धन्यवाद देतो, आभार मानतो की तुम्ही ह्यात पुढाकार घेतोय. आमची जरी संकल्पना जरी असेल तर तुम्ही हे सगळं संयोजन करून सगळ्यांना एकत्र करते एकत्र केलेलं आहे आणि सगळे विभाग येऊन सगळे उत्साहाने खेळणार आहेत. या सगळ्यात तुमचं पहिल्यांदा कौतुक, आभार मानलं पाहिजे आणि तुमचं सगळ्यांच्या वतीने कौतुक करायला पाहिजे. आणि हे असंच पुढं प- हे बंद न होता असंच पुढं हे उपक्रम असा चालावा यासाठी आपल्याला आणि तुम्ही कायम अ, स- अ, हिरारी म्हणजे हिरारी भाग घ्यावा असं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.